नुकत्याच 1.5 महिन्याच्या अवकाशानंतर महाराष्ट्रभरात सगळीकडे शाळा सुरू झालेल्या आहेत. प्रत्येक गावोगाव, प्रत्येक शाळेमध्ये प्रवेशोत्सव साजरा होत आहे. नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जात आहे. आपल्यासुद्धा शाळेमध्ये प्रवेशोत्सव मोठ्या धूमधामामध्ये साजरा करण्यात आला. या संदर्भात आपण काय सांगाल?
तर शाळा सुरुवात झालेली आहे. एकूण जवळजवळ 45-46 दिवसाच्या नंतर शैक्षणिक वर्ष हे सुरू झालेलं आहे, 25-26. या शैक्षणिक वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने CBSE पॅटर्नचा निर्णय घेतलेला आहे. CBSE pattern नेमकं म्हणजे हा निर्णय घेण्यामागे महाराष्ट्र शासनाचा हेतू असा आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील मुलं मागे पडतात असा एक गैरसमज होता. सेंट्रल म्हणजे केंद्रशासित लेवलवर CBSE pattern असल्यामुळे इयत्ता पहिलीपासून महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषद असतील, संस्था असतील, सर्व शाळेमध्ये पहिलीपासून आता CBSE पॅटर्नप्रमाणे शैक्षणिक सुरुवात करण्यात आलेली आहे. त्या पद्धतीनं अध्यापन होणार आहे, त्याची ट्रेनिंग झालेली आहे. तर या सर्व घडामोडीमध्ये, शैक्षणिक घडामोडीमध्ये पालकांचा ओढ ग्रामीण भागामध्ये इंग्रजी शाळेमध्ये जाण्याचा, इंग्लिश स्कूलला मुलं घालण्याचा एक स्पर्धा लागलेली होती. आता इंग्लिश स्कूलला म्हणजे काय, थोडंफार इंग्लिश बोलता आलं की पालकांना वाटतं बरंच काही आपला मुलगा शिकला. परंतु मायबोली मराठी भाषा ही आपली अत्यावश्यक आहे. जे इत्थंभूत ज्ञान असतं ते मातृभाषेतूनच मिळतं. तर मराठी भाषेला संलग्न धरूनच आपण इंग्रजी असेल, हिंदी असेल, हे विषय हाताळायला पाहिजेत. त्यानुसार आमच्या शिक्षण समितीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हसेगाव, तालुका औसा येथील व्यवस्थापन शिक्षण समितीने व शिक्षकांनी सर्वांनी निर्णय घेतला की आपण या वर्षीची सुरुवात करत असताना घोडागाडी आणून त्यामध्ये विद्यार्थ्यांना पहिली पात्र, प्रवेशपात्र मुला-मुलींना त्या घोडागाडीमध्ये बसून त्यांच्या हातामध्ये फुगे, पुस्तकं, गणवेश सर्व घालून त्यांची गावातून आपण काय पद्धतशीर प्रभात फेरी आणि मिरवणूक काढण्यात आली. आणि यामध्ये सेवालयाचा मुख्य वाटा आहे. या शैक्षणिक वर्षामध्ये आमचा एक असा मानस आहे सर्व शिक्षकांचा की गुणवत्ता शाळेची टिकली पाहिजे, विद्यार्थी दररोज शाळेत आला पाहिजे आणि तो अद्ययावत झाला पाहिजे. यानुसार या शैक्षणिक क्षेत्रात शैक्षणिक सत्राची आपण सुरुवात करीत आहोत. आणि मला आनंद वाटतो सांगण्याचा की याचा परिणाम आमच्या पहिली वर्गावर झालेला आहे, प्रवेशावर. आमचे प्रवेश फक्त 12 झालेले होते, ते आता 18 झालेले आहेत. तर संख्या म्हणजे वाढत आहे आणि या CBSE पॅटर्नचा फायदा नक्कीच या मुलांना भावी आयुष्यामध्ये होईल, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना न्याय मिळेल अशी मी आशा करतो आणि त्या पद्धतीनं या चालू शैक्षणिक वर्षाची सुरुवात आपण करीत आहोत.